नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ वर्षा सावंत आज आपल्यासाठी कविता सादर करणार आहे, सांग ना गं मज. लहान मुलांना खूप गोष्टीची उत्सुकता असते आणि त्या उत्सुकतेतूनच आपल्या आईला ते अनेक प्रश्न विचारतात. असेच लहान मुलाचे अनेक प्रश्न मी या कवितेतून मांडलेले आहेत. कवितेचे नाव आहे सांग ना गं मज. अगं आई, सांग ना गं मज, नाजूक त्या पक्ष्यांच्या पंखात बळ येते गं कोठुनी, उंच भरारी घेते अन पोहोचते गगनी. अगं आई, सांग ना गं मज, नाजूक त्या पक्ष्यांच्या पंखात बळ येते गं कोठुनी, उंच भरारी घेते अन पोहोचते गगनी. अगं आई, सांग ना गं मज, सुंदर त्या फुलावर बैसुनी फुलपाखरू ते मध कसे गं घेते शोषुनी. अगं आई, सांग ना गं मज, सुंदर त्या फुलावर बैसुनी फुलपाखरू ते मध कसे गं घेते शोषुनी. अगं आई, सांग ना गं मज, मोर मनोहर पिसारा फुलवुनी नाचतो का गं पावसाच्या येण्याने. अगं आई, सांग ना गं मज, मोर मनोहर पिसारा फुलवुनी नाचतो का गं पावसाच्या येण्याने. अगं आई, सांग ना गं मज, बाळाला त्या आईच्या कुशीत अंगाई ऐकुनी झोप येते कशी गं अगदी शांतपणाने. अगं आई, सांग ना गं मज, बाळाला त्या आईच्या कुशीत अंगाई ऐकुनी झोप येते कशी अगदी शांतपणाने. अगं आई, सांग ना गं मज, अगं आई, सांग ना गं मज.